मंडळी, राज्यातील लोकसभा निवडणुकांची मतदान प्रक्रिया आता अंतिम टप्प्यात आली. महाराष्ट्राच्या निवडणुकीतील 2 टप्प्यांचं मतदान अजून बाकी असून अनुक्रमे 13 आणि 19 मेला या निवडणूक प्रक्रियेमधलं चौथ्या आणि पाचव्या टप्प्यांमधलं मतदान पार पडेल. त्यानंतर 15 दिवसांनी म्हणजेच 4 जूनला या लोकसभा निवडणुकीचा निकाल लागेल आणि देशाची सत्ता नेमकी कोणत्या पक्षाकडे जाणार याचं चित्र स्पष्ट होईल. पण एकूणच लोकसभेच्या निकालानंतर भारतासह महाराष्ट्रातल्या सुद्धा राजकारणाचं चित्र खूप वेगळ्या पद्धतीने बदललेलं असेल असं राजकीय जाणकारांकडून सांगण्यात येत आहे. म्हणूनच मग महाराष्ट्रातले असे काही नेते आहेत जे निवडणूक पश्चात राजकीय पटलावर आपली भूमिका बदलू शकतात किंवा एकूणच त्यांचं राजकीय भविष्य कसं असेल हे पाहणं येत्या काळात खूप इंटरेस्टिंग असणार आहे. एकूणच कोण आहेत ते नेते आणि त्यांचं पुढचं राजकीय भविष्य काय असू शकतं हेच आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. तर बघा मंडळी, 2019च्या लोकसभा निवडणुकीनंतर महाराष्ट्रातलं राजकीय चित्र फारच बदललं. ठाकरेंची शिवसेना आणि sharad pawar आंची राष्ट्रवादी या दोन्ही पक्षांमध्ये उभी फूट पडली. या दोन्ही पक्षांमधल्या eknath shinde आणि ajit pawar या दोन प्रमुख नेत्यांनी भाजपसोबत आपला राजकीय संसार थाटला, तर दुसऱ्या बाजूला uddhav thackeray आणि sharad pawar या समदुःखी नेत्यांनी काँग्रेससोबत जात भाजपच्या विरोधात दंड थोपटले. म्हणूनच मग एकूण ही सगळी परिस्थिती पाहता लोकसभेच्या निकालानंतर महाराष्ट्रातील काही नेत्यांच्या राजकीय भविष्याचा आढावा घेणं महत्वाचं आहे. आता या यादीतले पहिले नेते आहेत eknath shinde. म्हणजे काही काळापूर्वी महाराष्ट्रात भाजपाच्या बाबतीत अगदी उलट वातावरण होतं. म्हणजे शिवसेनेसोबत बोलणी फिसकटल्यानंतर devendra fadnavis यांना मुख्यमंत्री पदावरून पाय उतारवावं लागलं होतं आणि विरोधात बसावं लागलं होतं. त्यानंतर पहाटेचा शपथविधी सारख्या बऱ्याच गोष्टी नाट्यमयरित्या होत गेल्या. त्यामुळे महाराष्ट्रात भाजपला सत्तेपासून दूर राहावं लागत होतं. म्हणूनच मग त्यानंतर फडणवीसांनी राजकीय जुळवाजुळव करत एकनाथ शिंदेंना सोबत घेतलं आणि महायुतीची सत्ता स्थापन केली. एकूणच काय तर सत्तेत राहण्यासाठी फडणवीसांना बॅकफुटला जाऊन उपमुख्यमंत्री पदावर समाधान मानावं लागलं. खरं तर त्यावेळेस अशी तडजोड करणं स्वाभाविक होतं, पण आता बराच काळ लोटलाय. त्यामुळे ही लोकसभेची निवडणूक भाजपसाठी महाराष्ट्रातील आपली ताकद ओळखून घेण्यासाठीची लिटमस टेस्ट असू शकते. म्हणूनच मग आगामी काळात महाराष्ट्रात लोकसभेचा निकाल आपल्या बाजूने लागतोय असं जेव्हा भाजपला वाटेल तेव्हा ते आगामी विधानसभा निवडणुकीसाठी स्वतंत्र विचार करू शकतात असा अंदाज राजकीय जाणकारांकडून व्यक्त केला जातोय. अशावेळी एकनाथ शिंदेंची भाजपला तितकीशी गरज वाटू शकत नाही. पण जर एक डाव पकडून भाजपने विधानसभा निवडणुकीवेळी शिंदे गटाला सोबत घेतलं जरी तरी त्यांना तितक्या जागा मिळतील का याबाबत साशंकता आहे. पण एकूणच जर भाजपला महाराष्ट्रात त्यांची स्वतंत्र अशी एक हाती सत्ता दिसली तर ते एकनाथ शिंदेंना साईडलाईन करण्यासाठी सगळ्या उठाठेवी करतील असं बोललं जातंय.
त्यासाठी मग तपास यंत्रणांसारख्या वेगवेगळ्या मार्गांचा देखील वापर होऊ शकतो किंवा वेगळे काही प्लॅन इथे वापरले जाऊ शकतात असं बोललं जातंय. आता त्याचं कारण म्हणजे जर विधानसभेवेळी भाजपची महाराष्ट्रात जर एक हाती ताकद असेल तर eknath shinde हे भाजपासाठी सत्तेत वाटेकरी म्हणून नको असतील. अशाही मग eknath shinde यांची भूमिका खूप महत्वाची असणार आहे. त्यावेळी मग ते भाजपमध्ये विलीन होतील की मग पक्ष म्हणून स्वतंत्र काही वेगळा मार्ग निवडतील हे पाहावं लागेल. यानंतर नंबर 2 चे नेते आहेत अर्थातच uddhav thackeray. एकनाथ शिंदेचं बंड झाल्यानंतर वर्षा बंगल्यावरून पायी चालत येत सहानुभूतीचं राजकारण करण्याचा उद्धव ठाकरेंनी प्रयत्न केला, पण त्या कृतीनं तितकंसं डॅमेज कंट्रोल झालंय असं म्हणता येत नाही. पण एकूणच काय तर भाजपासोबत अडगी भूमिका घेऊन उद्धव ठाकरेंना अनेक गोष्टींना सामोरं जावं लागलं. त्यात मग मुख्यमंत्री पदाचा राजीनामा द्यावा लागला, पक्ष आणि पक्षचिन्ह या दोन्ही गोष्टी त्यांच्या हातातून निघून गेल्या. बरं, या सगळ्यामध्ये त्यांच्या राजकारणातील हिंदुत्वाची लाईन सुद्धा मिस झाली. ती कशी तर डाव्या पक्षांसोबत गेल्यानं uddhav thackeray हिंदुत्वाच्या राजकारणापासून काहीसे लांबच गेले. पण 2024च्या निवडणुकीमध्ये मात्र त्यांना त्यांचं राजकारण पूर्व पदावर आणण्याची नामी संधी आहे. त्याचं कारण म्हणजे काही दिवसांपूर्वी मोदींनी एका मुलाखतीत उद्धव ठाकरेंच्या बाबतीत केलेलं सूचक वक्तव्य. नरेंद्र मोदी TV9च्या मुलाखतीत असं म्हणाले की uddhav thackeray हे माझे शत्रू नाही, उद्या संकट आलं तर मदतीला मी पहिले धावून जाईन, अशा काळात त्यांना मदत करणारा मी पहिला व्यक्ती असेल असंही ते पुढे म्हणाले. एकूणच काय तर उद्या भाजपला 272ची मॅजिक फिगर गाठता आली नाही तर केंद्रात सत्ता स्थापन करताना भाजपला जेव्हा सपोर्टची गरज लागेल त्यावेळेस पहिला सपोर्ट देण्यासाठी uddhav thackeray पुढे येतील असं बोललं जातंय. कारण आपलं पारंपरिक राजकारण करण्यासाठी हिंदुत्वाच्या मुद्द्यावर भाजपसोबत जाण्यासाठी उद्धव ठाकरेंना ही नामी संधी असेल. पण त्यासाठी पंतप्रधान म्हणून ते वेगळ्या चेहऱ्याची मागणी करतील का? महाराष्ट्रात फडणवीसांच्या बाबतीत त्यांची भूमिका काय असेल हे मात्र अशा वेळी आवर्जून पाहावं लागेल. त्यानंतर नंबर 3 चे नेते आहेत sharad pawar. म्हणजे sharad पवारांच्या आतापर्यंतच्या एकूण राजकारणाचा पण धांडोळा घेतला तर असं लक्षात येतं की आजपर्यंत त्यांनी बऱ्याच वेळा धक्कातंत्राचे प्रयोग केलेले आहेत. sharad pawar राजकारणात आपलं पाऊल टाकताना खूप सावध आणि सुरक्षितपणे टाकतात. आता नुकतंच त्यांनी इंडियन एक्सप्रेसला दिलेल्या एका मुलाखतीत असं म्हटलंय की पुढच्या 2 वर्षात विविध प्रादेशिक पक्ष काँग्रेससोबत अधिक समन्वयानं काम करतील. यापैकी काही प्रादेशिक पक्ष हे त्यांचे हित लक्षात घेऊन काँग्रेस पक्षात विलीन होतील. त्यानंतर मग हाच निकष तुमच्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पार्टी या पक्षासाठी लागू होईल का असा प्रश्न पवार यांना विचारण्यात आला. त्यावर sharad pawar यांनी सांगितलं की मला काँग्रेस आणि राष्ट्रवादीमध्ये कोणताही फरक दिसत नाही. वैचारिकदृष्ट्या आम्ही गांधी नेहरूंची विचारसरणी मांडणारे आहोत. पण आता सध्याच्या परिस्थितीबद्दल बोलायचं झालं तर baramati loksabha मतदारसंघात जर supriya sule यांचा पराभव झाला तर ते नक्कीच काँग्रेस पक्षात विलीन होतील.
काँग्रेसमध्ये एखादं मोठं पद घेऊन ते आपलं भविष्यातलं राजकारण सेक्युअर करतील असा राजकीय जाणकारांकडून अंदाज व्यक्त केला जातोय. कारण बारामतीमधला पराभव हा खरं तर त्यांच्या अस्तित्वाला धक्का लावणार असेल. त्यामुळे अशी काहीतरी सेफ आणि सेक्युअर राजकारण करण्याची भूमिका sharad pawar घेतील असं बोललं जातंय. पण या उलट जर sharad पवारांना बारामतीमध्ये विजय मिळाला तर मग ते आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस या पक्षासोबतच आपलं राजकारण पुढे नेतील असं राजकीय जाणकार सांगतायत. अर्थातच आता पक्ष आणि चिन्हाच्या बाबतीत सुप्रीम कोर्टाचा निकाल येईलच, त्या बाबतीत पुढे गोष्टी अजून क्लिअर होतीलच. त्यानंतर चौथे नेते आहेत ajit pawar. आता सद्यस्थितीत खरं तर राजकीय तडजोड म्हणून किंवा सत्तेत राहता यावं यासाठी ajit pawar हे भाजपसोबत आहे. पण उद्या निकाल लागल्यानंतर भाजपाच्या महाराष्ट्रात अधिक जागा निवडून आल्या तर ते अजित पवारांना आपल्यासोबत ठेवतील अशी शक्यता खरं तर फारच धूसर आहे. अशा वेळी मग ajit pawar स्वतंत्र लढण्याच्या भानगडीत न पडता आपल्या जुन्या राष्ट्रवादीसोबत जाऊन आगामी निवडणूक लढवतील अशी ही एक शक्यता आहे. त्यानंतर दुसऱ्या बाजूला शिंदेच्या शिवसेनेसोबत जाऊन ajit pawar महाराष्ट्रात तिरंगी लढत सुद्धा घडवून आणू शकतात. एकूणच आगामी काळात अजित पवारांमुळे महाराष्ट्रात 3 आघाड्या सुद्धा बनू शकतात अशी शक्यता वर्तवली जाते. पण जर ajit pawar आणि sharad pawar राष्ट्रवादी गट हे एकत्र आले तर राज्यात एक वेगळं समीकरण तयार होऊ शकतं आणि असं होण्याची शक्यताही अधिक आहे. त्याचं कारण म्हणजे sharad pawar गटातील अनेक नेते हे अजित पवारांशी संबंध जुळवून आहेत. अगदीच उदाहरणच द्यायचं म्हटलं तर shashikant shinde यांनी मकरंद आबा पाटील यांच्या पुतण्याच्या लग्नात अजित पवारांच्या पाया पडणं असो, निदान अजित पवारांचा sharad pawar गटातील इतर नेत्यांशी असलेला छुपा संपर्क असो, भाजपपासून वेगळं झाल्यानंतर ajit pawar मूळ राष्ट्रवादीलाच पहिलं प्राधान्य देतील असं बोललं जातंय. आणि त्यातही बघायला गेलं तर अजित पवारांच्या वाट्याला फक्त 4 जागा आहेत, त्यातल्या 1-2 निवडून आल्या तर त्याचा भाजपच्या बहुमतासाठी फारसा उपयोगी नसेल. आणि उद्या विधानसभेमध्ये devendra fadnavis हे मुख्यमंत्री पदाच्या रेसमध्ये त्यांचे कडवे प्रतिस्पर्धी असतील, त्यामुळे भविष्यात ajit pawar मूळ राष्ट्रवादीकडेच परतण्याचे जास्त चान्सेस आहेत. आता या व्यतिरिक्त बोलायचं म्हटलं तर अजित पवारांनी महायुतीसाठी या निवडणुकीत फारसे असे प्रयत्न केल्याचं दिसत नाही. त्यामध्ये मग madha loksabha असेल, satara loksabha असेल, भाजपचा उमेदवार निवडून यावा यासाठी अजित पवारांनी एकाच सभा घेण्यापलीकडे फारसं कष्ट घेतल्याचं दिसत नाही. त्यामुळे महायुती असो निदान महाविकास आघाडी, अजित पवारांनी फक्त आणि फक्त राष्ट्रवादीच वाढवण्याचा प्रयत्न केलाय असं म्हणता येतं. मग अगदीच त्यांनी shashikant shinde, धैर्यशील मोहिते पाटील या नेत्यांचं छुपं काम केलं असावं किंवा त्यांना मोकळीक दिली असावी असं म्हणायला सुद्धा वाव आहे. यानंतर आता पुढचे पाचवे नेते आहेत devendra fadnavis. आता devendra fadnavis यांच्याबद्दल बोलायचं झाल्यास त्यांचं भविष्यही आगामी निवडणुकांवर अवलंबून असेल. आता उद्या मोदी पंतप्रधान झाले तर त्यांचं राजकारण सेक्युअर असेल असं बोललं जातंय. कारण आता भाजपवर असा आरोप केला जातो की मोदी ईडी, सीबीआय सारख्या तपास यंत्रणांचा वापर करतात. आता नाही म्हणलं तरी devendra fadnavis सुद्धा राज्यात या गोष्टींचा दबाव तंत्र म्हणून उपयोग करत असतीलच.
आता भलेही त्याला लोक बेरजेचं राजकारण किंवा चाणक्य नीती म्हणत असतील, पण केंद्रातून मोदींची मदत ही फडणवीसांना होतच असते. त्यामुळेच फडणवीसांचा केंद्रातला ऍक्सेस त्यांना कायम फायदेशीर ठरत असतो. पण आता उद्या चुकून जर मोदी पंतप्रधान न होता इतर नितीन गडकरी वगैरे सारखे नेते पंतप्रधान झाले तर हा कार्यक्रम फडणवीसांना महाराष्ट्रात त्या ताकदीनं राबवता येणार नाही. सोबतच केंद्रातही त्यांचा तितकासा ऍक्सेस राहणार नाही. आणि या व्यतिरिक्त विनोद तावडे, पंकजा मुंडे किंवा eknath khadse यांसारख्या नेत्यांचं महाराष्ट्रात प्राबल्य वाढून devendra fadnavis आंचं महाराष्ट्रातलं राजकारण खिळखिळं होऊ शकतं असं बोललं जातंय. पण जर केंद्रात मोदी पंतप्रधान झाले तर मग फडणवीसांचं महाराष्ट्रातलं राजकारण अधिक मजबूत होऊ शकतं. महाराष्ट्रात ते एक हाती भाजपची सत्ता आणण्यासाठी प्रयत्न करतील. पण आता अर्थातच सांस्कृतिक अभिसरणाच्या दृष्टीनं पश्चिम महाराष्ट्रात भाजपाचं कमळ फुलवणं अवघड होतं. पण तिथंही भाजपनं आता ajit pawar गट आणि eknath shinde यांच्या माध्यमातून एंट्री केलेली आहे. पण एकूणच आगामी काळात eknath shinde, ajit pawar येऊन तिसरी आघाडी तयार करणार का, भाजपा भविष्यात महाराष्ट्रात एखादी सत्ता आणणार का हे पाहावं लागेल. तर बघा, एकूण असं काहीसं या 5 राजकीय नेत्यांचं राजकीय भविष्य असेल असं बोललं जात आहे. अर्थातच हे सर्व अंदाज राजकीय जाणकारांकडून व्यक्त केले जात आहेत. पण तुम्हाला नेमकं काय वाटतं, या सर्व नेत्यांचं लोकसभा निवडणुकीनंतर नेमकं काय भविष्य असेल? तुमची मतं आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. बाकी तुम्ही आपले ग्राउंड रिपोर्टचे व्हिडिओज डेली पाहताय ना, जर नसाल पाहत तर लागलीच जावा आणि जाणून घ्या तुमच्या मतदारसंघात सध्या कोणाची हवा आहे. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.